एकोणीस फेब्रुवारी शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सुंदर असे भाषण आहे, लिहून घ्या. सुप्रसिद्ध व्यासपीठ, मान्यवर उपस्थिती आणि माझ्या शिवप्रेमी बांधवांनो, आजचा दिवस आपल्यासाठी अभिमानाचा, प्रेरणादायी आणि गौरवशाली आहे. कारण आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अजय योद्धा, सर्वसमावेशक राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. सर्वप्रथम त्यांना कोटी कोटी प्रणाम. एकूण सोळाशे तीसमध्ये शिवनेरी किल्ल्यावर जन्म घेतलेले हे तेजस्वी बालक केवळ एक राजा नव्हता, तर तो एक क्रांतिकारक नेता होता. माता जिजाऊंनी त्यांच्या मनावर स्वराज्याचा निश्चय कोरला आणि दादोजी कोंडदेव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी युद्धकलेत प्रावीण्य मिळवले. हिंदवी स्वराज्य हे देवाची देणगी आहे आणि ते प्रस्थापित करणे हे आपले कर्तव्य आहे, ही शिकवण घेऊन अवघ्या सोळाव्या वर्षी शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. शिवराय हे केवळ तलवारीचे धनी नव्हते, तर ते शत्रूवर मानसिक विजय मिळवणारे कुशल रणनीतिकार होते. तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याची पायाभरणी केली. अफजल खानासारख्या क्रूर शत्रूचा वध करून स्वराज्य सुरक्षित केले. सिंहगड, प्रतापगड, रायगड यासारख्या किल्ल्यावर आपला ध्वज फडकवला. आग्र्यात छत्रपतींनी औरंगजेबाला बुद्धीने हरवत स्वतःची सुटका करून घेतली आणि हाती तलवार डोक्यावर भगवा, शत्रूला घाम फुटेल असा मराठ्यांचा डाव. शिवरायांचा आदर्श आपली जबाबदारी. आज शिवजयंती साजरी करणे म्हणजे फक्त घोषणा देणे नव्हे, तर त्यांच्या विचारावर चालणे, सत्य आणि नीतिमत्तेचा मार्ग अवलंबा, अन्यायाविरुद्ध लढा द्या, आपल्या मातृभूमीसाठी आणि समाजासाठी योगदान द्या. फक्त भगवा फडकवला म्हणजे शिवरायांची आठवण होत नाही. ते विचारात असतील तरच खरी आजची ही आपली शिवजयंती साजरी केली असे समजा. मित्रांनो, हे खूप महत्त्वाचं आहे. आणि जाता जाता एवढाच म्हणेन, शिवरायांचा इतिहास फक्त पुस्तकात ठेवण्यासारखा नाही, तो जगण्यासारखा आहे. आजच्या पिढीने शिवरायांची शिकवण आत्मसात करून समाजात परिवर्तन घडवावे, हाच खरा आजच्या या शिवजयंती शिवजयंतीचा उद्देश, संदेश समजा. जय भवानी, जय शिवाजी.